कोळी समाजानंही लोकसभा निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. Kolhapur मतदारसंघातून राजेंद्र कोळी तर हातकणंगले मतदारसंघातून बाळासाहेब कोळी निवडणूक लढवणार आहेत. कोळी समाजाच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघातील उमेदवारी अर्ज भरण्याचा आज अखेरचा दिवस होता. कोळी समाजाच्या वतीनं या दोन्ही मतदारसंघात उमेदवार उभे केले जाणार आहेत. Kolhapur आतून राजेंद्र कोळी तर हातकणंगलेतून बाळासाहेब कोळी यांनी उमेदवारी अर्ज भरल्याची माहिती दिलीप कोळी, बसवंत पाटील, चंद्रकांत पुजारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. आदिवासी क्षेत्र आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील असा भेदभाव करून महादेव कोळी आणि टोकरे कोळी यांना आदिवासी जातीच्या दाखल्यापासून वंचित ठेवलंय. मुख्यमंत्र्यांसह विविध नेत्यांच्या भेटी घेतल्या, मोर्चे, निवेदनं, आंदोलनं केली, पण कोळी समाजाला बेदखल करण्यात आलंय. राज्यात आदिवासींची लोकसंख्या नऊ पूर्णांक तीन टक्के आहे. त्यापैकी आदिवासी क्षेत्राबाहेरील पाच पूर्णांक नऊ टक्के लोकसंख्या आदिवासींच्या सवलतीपासून वंचित आहे. नऊ पूर्णांक तीन टक्के लोकसंख्येला मिळणारे सर्व प्रकारचे लाभ तीन पूर्णांक चार टक्के लोक लाटत आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. कोळी समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी आपला प्रतिनिधी असला पाहिजे अशी भूमिका कोळी समाजानं घेतली आहे. या पत्रकार परिषदेला मनोहर कोळी, विजय पाटील उपस्थित होते.